Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वरुड येथील गरीब मेंढपाळांची लांडग्यांनी मारली 7 मेंढरं, शेतकऱ्याला मदत देण्याची ग्रामस्थांची मागणी. वरुड तालुका खटाव येथील गरीब शेतकरी तानाजी रामू मोठे यांच्या स्वतःच्या मालकीची मेंढरं येथील पोपट खटावकर यांच्या मालकीच्या गट नंबर 1336 मध्ये माळ शिवारात वास्तव्यास होती. सायंकाळच्या सुमारास मेंढरं चारून आपल्या वास्तव्यास येत असताना त्यांच्या कुंपणामध्ये 2 ते 3 लांडगे कुंपणात असलेल्या साधारण 1.5 ते 2 महिन्याच्या 7 कोकरांना मारलेले दिसले. त्याची चाहूल लागताच लांडगे पळून गेले. ही माहिती तानाजी मोठे यांच्या मुलानं सोसायटीचे माजी संचालक लालासाहेब माने पाटील यांना कळवली. माने यांनी तात्काळ वन विभाग अधिकारी रामदास घावटे व डॉक्टर प्रताप जाधव यांना फोनवरून कळवल्यानंतर ताबडतोब वन विभाग अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार उत्तम पांढरे व त्यांचे सहकारी तसेच डॉक्टर बोराटे घटनास्थळी दाखल झाले. त्यांचा वैद्यकीय अहवाल व फॉरेस्ट अधिकारी यांनी तात्काळ पंचनामा केलाय. शेतकऱ्याला लवकरात लवकर याची भरपाई मिळवून देऊ असं आश्वासन दिले व त्या मेलेल्या पिल्लांची खड्डे खोदून त्यात दफन केले. दरम्यान या मेंढपाळांची मागील वर्षी अतिवृष्टीनं काही मेंढरं दगावली होती, त्याचीही नुकसान भरपाई आज अखेर मिळाली नाहीच. शासनानं या मेंढपाळाला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होती आहे. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.